भीमा खोऱ्यातील पावसामुळे सोलापूर जिल्ह्यासाठी वरदान ठरलेल्या उजनी धरणात पाणीसाठा हळूहळू वाढतोय. मात्र पुणे जिल्ह्यातील वरच्या भागातून उजनी धरणात येणारी आवक कमी होतीये. सध्या किती आवक सुरू आहे तसंच उजनीची स्थिती काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. मागील 4 दिवसांपासून भीमा खोऱ्यात पडणाऱ्या पावसामुळे उजनी धरणात दौंड मार्गे पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. सुरुवातीला सुमारे 8000 क्युसेक विसर्गानं धरणात पाणी मिसळत असल्यामुळे धरणातील पाणीसाठ्यात वाढ होण्यास मदत झाली. मात्र धरणात मिसळणारा पाण्याचा विसर्ग आता कमी झालाय. आज 12 जून बुधवार सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणात दौंड मार्गे 3625 क्युसेकनं पाणी जमा होत आहे. काल सायंकाळच्या तुलनेत आज सकाळी आवकमध्ये किंचित घट झाल्याचं पाहायला मिळालं. काल सायंकाळी 6 वाजेच्या अपडेटनुसार उजनीत 3702 क्युसेकनं पाणी जमा होत होतं. उजनी सध्या -54.3% आहे. सध्या धरणात एकूण 34.71 TMC एवढा पाणीसाठा शिल्लक आहे. दरम्यान मागील 3 दिवसात उजनी धरणात जवळपास 5% म्हणजे सुमारे 2 TMC पाणी वाढलेलं आहे. उजनीचे अपडेट्स आणि पावसाच्या बातम्या सर्वात आधी पाहण्यासाठी HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.